माझ्या शेजारी मोदानी बंधू बसलेले आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण तालुका आहे आणि या पैठण तालुक्यातील दावरवाडी येथील हे शेतकरी आहेत. चार भाऊ आहेत. चार भावामध्ये 150 एकर जमीन आहे आणि यांची यावर्षी 90 एकर bdn 711 ही तूर होती आणि त्यांना तब्बल 430 क्विंटल तुरीचं उत्पादन झालेलं आहे. म्हणजे जवळपास 5 क्विंटल एकरी झालेलं आहे. 5 क्विंटल तुम्हाला कमी वाटत असेल, परंतु यावर्षी पावसामध्ये मोठ्या प्रमाणात खंड होते, 30-30 दिवसाचे खंड होते आणि पूर्ण कोरडवाहू तूर आहे. तर आता हे जी तुमची तूर आलेली ती काय केलं तिचं
हो, ती मी पूर्ण कोल्ड स्टोरेजला लावलेली आहे जालन्याला.
कोल्ड स्टोरेजला?
हो,
कोल्ड स्टोरेजमध्ये कशामुळं?
कोल्ड स्टोरेजमध्ये म्हणजे क्वालिटी खराब होत नाही आणि आपल्याला जसं एक महिना 2 महिने जास्त जरी ठेवायचं असेल, म्हणजे जुलै ऑगस्टपर्यंत ठेवायची असेल तर तिची क्वालिटी खराब होत नाही, वेटमध्ये नुकसान होत नाही, उलट वजन वाढतं त्याच्यामध्ये.
बरं.
एक क्विंटल मागे जवळपास 2 किलोपर्यंत वजन वाढतं.
कोल्ड स्टोरेजमध्ये तूर ठेवणारे तुम्ही मला पहिले शेतकरी भेटले.
हो.
मग ते साधं आपल्या वेअरहाऊसमध्ये सुद्धा कोणी ठेवत नाही. आता आमच्याकडे तर काय बरं का एक प्रथा आहे की तूर काढल्या काढल्या शेतकरी विकतात. का ते म्हणतात त्याच्यामध्ये वजन घटतं त्याचं.
हां,
मग तुमचं वजन घटेल ना?
माझं वजन ह्यासाठी घटणार नाही, कारण तुरी वगैरे कोणताही माल असो, हा आपण कधीही जर जास्त दिवस ठेवायचा असेल, 15 दिवस एक महिना ठेवायचा असेल तर घरी ठेवणे योग्य आहे. परंतु आपल्याला जर दूरगामी विचार करायचा असेल तर आपण हा माल वेअरहाऊस किंवा कोल्ड स्टोरेजलाच ठेवायला पाहिजे, कारण त्याच्याने तिथे जे काही ट्रीटमेंट असते महिन्याची महिन्याला ते ट्रीटमेंट करतात, आपल्या ह्याला रोगराई किडी लागत नाही आणि आपण घरी त्याला पाहत नाही.
बर.
आपण एकदम महिना 2 महिन्यांनी म्हणतो आमच्या तुरीला भुंगा लागला, मग त्यावेळेस तुमची ती तुरी 2000 रुपये कमीत कमी कमी भावाने विकावं लागते.
हां. मग शेतकरी म्हणतात की ती वेअरहाऊस, तर वेअरहाऊस तरी शेतकऱ्यांना माहिती की ते म्हणतात लय त्याचं भाडं असतं. मग आता तुम्ही तर cold storage चालले, मग त्याचं तर खूप भाडं असेल.
त्याला भाडं जास्त नाही आहे. ह्या रेग्युलर वेअरहाऊसला 10 रुपये क्विंटल आहे आणि मला इथं 20 रुपये क्विंटलनं भाडं लागलेलं आहे.
बर.
परंतु माझी जी क्वालिटी राहणार आहे आणि त्यावेळेस कोणी व्यापाऱ्याला ज्यावेळेस लक्षात येईल की quality as it is maintain आहे, तर त्यावेळेस ते मला 100 रुपये क्विंटल तर मिनिमम भाव वाढून देतील.
हं. बर.
माझा जरी समजा 30-40 रुपये 50 रुपये जरी लॉस झाला तर मला 100 ते 200 रुपये त्यावेळेस वाढूनही मिळणार आहे, परत वजनही वाढणार आहे त्याचं.
बर.
त्याच्यामुळे मी ती कोल्ड स्टोरेजला ठेवतो.
मला एक सांगा की ह्याचं जे भावाचं गणित जे आहे की म्हणजे भाडं वेअरहाऊसचं कोल्ड स्टोरेजचं शेतकऱ्याला परवडेल का?
हां,
कसं असतं?
परवडेल ना. वेअरहाऊसला 10 रुपये क्विंटल भाडं असते आणि per quintal Per month, आणि कोल्ड स्टोरेजला पर क्विंटल पर मंथ 20 रुपये क्विंटल भाडं आहे.
म्हणजे कसं per quintal per month? बर. हां. ही साठवायची का ह्यासाठी मला ते कळालं नाही, कशामुळे साठवली तुम्ही ते?
यंदा ओव्हरऑल तुरीचं पीक कमी आहे आणि जागतिक बाजारात पण तुरीची उपलब्धता नाही आहे आणि जितकं गव्हर्नमेंटला आयात करायचं होतं तितकं माल मिळणार नाही.
हां. हां. हां.
गव्हर्नमेंटला जवळपास 15 ते 17 लाख क्विंटल आयात करायची होती, पण गव्हर्नमेंटला जास्तीत जास्त 5 ते 7 लाख क्विंटल तुरी आयात होणार आहे.
हं. बर
आफ्रिकन कंट्रीज पण आपल्याला काही तुरी देत नाही. आता जो माल येऊन पडत आहे तो 10,000 रुपये क्विंटलनं पोर्टला येऊन पडत आहे.
बर.
तर त्याच्यामुळं आज तर मिनिमम 10,000च्या खाली तुरी विकणार नाही.
पण मग 10,000 म्हणताय तुम्ही, पण मार्केटमध्ये तेवढे भाव नाहीत ना आता सध्या
आज मार्केटमध्ये भाव आहे 9,800 ते 10,000पर्यंत आजही बाजार आहे.
आहे. बर.
आणि जी बाहेरची तुरी आहे त्यापेक्षा आपल्या तुरीची क्वालिटी आणि टेस्टला आपली तुरी चांगली असते.
हं. चांगले असते.
हां, आणि त्यात जसं गव्हर्नमेंटचं धोरण आहे तर गव्हर्नमेंट एखाद्या वेळेस बाहेरचा माल आणून रॅशनवर वगैरे वाटू शकतं, पण लोकलचा माल जे चांगले खवय्ये लोक आहेत ते क्वालिटीचाच माल खातात.
बर. हां.
त्याच्यामुळं ह्या तुरीला 12,000पर्यंत मार्केट मिळायला हरकत नाही आहे, पण त्याला वेट करावं लागेल.
बर. म्हणजे म्हणजे तुमचा प्रिडिक्शन आहे म्हणजे 12,000पर्यंत तुमचे भाव जा.
12,000पर्यंत अंदाज आहे माझा.
किती महिन्यामध्ये?
हे जुलै ऑगस्टपर्यंत 12,000पर्यंत जातील.
किती महिन्यामध्ये म्हणजे?
आता समजा अजून 5 महिन्यामध्ये, 5 महिन्यात भाडं भरणार त्याचं.
5 महिने. मग 5 महिने तुम्ही भाडं भरणार म्हणजे पाच दोन्ही
5 महिन्याचं मला 100 रुपये भाडं लागणार, पर क्विंटल 100 रुपये लागणार आहे.
क्विंटलला. बर.
आणि आज जर समजा मी मार्केटला 10,000 विकली, त्यावेळेस माझी 12,000 विकली किंवा 11,000, 1 ते 2,000 रुपये क्विंटल मला वाढून मिळणार आहे त्यावेळेस.
हां हां. वाढवून मिळणार आहे.
त्यापैकी फक्त 100 रुपये माझे जाणार आहे. आणि माझं त्या पिरियडमध्ये वजन जे वाढणार आहे, समजा 1 किलो जरी वाढलं तरी माझं भाडं पूर्ण निघून जाणार आहे त्याच्यामध्ये.
बरोबर आहे. हां. वजन वाढत आहे?
हां, कोल्ड वजन वाढते, ह्युमिडिटीमुळे वजन वाढतं आणि परत कोल्डमध्ये आहे माल,
कशामुळं? म्हणजे ते कोल्ड स्टोरेजमध्ये जे ते थंड हवेमुळे त्याचं मॉइश्चर असतं, मग ते दाणे शोषून घेतात का?
हां मॉइश्चर टिकून राहते सगळं. हो, दादू शोषून घेतात.
हां. म्हणजे 1 क्विंटल 1 किलो जरी वाढलं क्विंटल मागं,
तर 100 रुपये वाढले तर भाडं आपलं रिकवर होऊन जातं सगळं.
म्हणजे तुम्ही तर एकदमच चांगलं जुगाड केलं ते.
हो हो,
म्हणजे फुकटच तुम्ही हे करायला लागले.
माल ठेवल्यासारखं आहे तिथे.
हां, फुकट माल ठेवला.
हो,
हे शेतकऱ्याला माहीत नाही.
बऱ्याच जणांना माहीत नसताना थोड्या थोड्या प्रमाणात असतं, लोक इतकं विचार करत नाही. पण आता लोकांची पण आता कॅपॅसिटी झाली आहे.
हां.
आता प्रत्येक माल असं पहिले कसं खळा झाला की लोक इमिजिएट माल विकायचे, आता ती कंडिशन राहिलेली नाही आहे.
हं, हं. हां. नाही, मला आज त्याचं उत्तर मिळालं की तुम्ही वेअर हाऊसमध्ये जर ठेवलं तर मग कीड लागणार ना, पण वजन तर घटणार आहे.
नाही, वेअर हाऊसमध्ये पण वजन घटत नाही.
नाही?
नाही, कारण त्याला जर आपण लाँग टर्मसाठी ठेवली तर जुलैपर्यंत जर तुरी ठेवली आणि जूनमध्ये एखादा पाऊस झाला तर तुमचा 2 महिन्यामध्ये जास्तीत जास्त 1 किलो कमी होऊ शकतं.
हां हां. म्हणजे ते पाऊस पडला की आर्द्रता पुन्हा वाढते.
हां, त्याच्यामध्ये आर्द्रता वाढते, त्याच्यामुळे त्याचा लॉस तसा होत नाही.
पण जुलैच्या आधी विकलं तर?
नाही, जुलैच्या आधी विकत एखादा किलो लॉस होऊ शकतो, पण आपल्याला जर ती क्वालिटी मेंटेन करायची तर ती घरी राहू शकत नाही, कारण वेअरहाऊसमध्ये त्याला फ्युमिगेशन वगैरे प्रॉपर वेज केलं असतं.
एखादा किलो. हां हां. बरं.
आपण घरी काहीच करत नाही. आपण फक्त किडे बाहेर दिसले का आपण म्हणतो तुरीला भुंगा लागला, विकून टाका याला.
हां हां. तुमचं पैठण तालुक्यामध्ये गाव आहे, म्हणजे छत्रपती संभाजीनगर जिल्हा आहे.
हो, जिल्हा
मग तुम्ही एवढं जालन्याला cold storage का निवडायचं कारण काय?
जालन्याला cold storage याच्यासाठी का जालन्यामध्ये 3 cold storage आहे.
Cold storage, हां.
हां, आणि त्यांच्याकडं पण उपलब्धता नसते, पण मी त्यांच्या नोव्हेंबरपासून त्याच्या प्रयत्नात होतो.
बरं.
त्यांना आम्ही आधी सांगून ठेवलं होतं, आमचा माल जरी 1 महिना लेट आला, आम्ही तुम्हाला 1 महिन्याचं भाडं आगाऊ देऊ.
हां हां
ज्या दिवशी माल आमचा 500 क्विंटलचा तुम्ही मिनिमम ठेवा, तितकं आम्ही भाडं तुम्हाला देऊ. आमचं 400 जरी आला तरी आम्ही तुम्हाला 500 क्विंटलचं भाडं देऊ.
मार्केट तर औरंगाबाद पण आहे ना, औरंगाबादला ठेवू शकला असतं ना.
पण औरंगाबादपेक्षा जालन्याला मार्केट चांगलं आहे. औरंगाबादला नंतर विक्री म्हणजे विक्रीची पण व्यवस्था नाही, कारण जालन्याला मोठं मार्केट असल्यामुळे तुरीचं मार्केट मोठं आहे, तिथं व्यापाऱ्यांची पण संख्या जास्त आहे आणि औरंगाबादपेक्षा महाग माल विकतो.
तुरीचं मार्केट मोठं आहे. बरं.
औरंगाबादला जितका माल येतो त्यापेक्षा जालन्याला आवक जास्त आहे.
हां, जास्त आहे, व्यापारी जास्त आहे.
हो, जास्त.
तर तिथं का डाळ मिळेल का?
हो, त्याची डाळ मिल आहे तिथं आणि त्यांचं परत बराच लांब माल जातो आणि कसं त्यांच्याकडे क्वांटिटीमध्ये माल येतो, त्याच्यामुळे ते लोक मग पाठवतात कुठं.
हां, बरं
औरंगाबादचं मार्केट म्हणजे माझं असं म्हणणं आहे की लातूरचा एक आडता जितका ट्रेडिंग करतो तितका माल औरंगाबादच्या मार्केटला येतो.
बरं, एवढं लहान आहे म्हणजे ते.
हो.
माझा तुमच्याबरोबर व्हिडिओ सेपरेट करण्याचा उद्देश असा होता की शेतकऱ्यांनी मार्केटिंगमधली ही जी व्यवस्था आहे की थोडं जर तुम्ही थांबले तर भाव वाढल्यानंतर तुम्हाला ते विकता येतं आणि तो चांगल्या प्रतीचा माल राहावा, त्याची क्वालिटी टिकून राहावी म्हणून कोल्ड स्टोरेजचा पर्याय किंवा वेअरहाऊसचा पर्याय शेतकऱ्यांनी निवडला पाहिजे.
हां,
एकदम चांगला तुम्ही निर्णय घेतलेला की कोल्ड स्टोरेजमध्ये माल ठेवणे आणि नंतर भाव आल्यानंतर विकणे, अशीच जी पद्धत आहे, ज्यांची काही दिवस काही महिने थांबण्याची क्षमता आहे शेतकऱ्याची, त्यांनी निश्चितपणे हा विचार केला पाहिजे.
हो, करायला पाहिजे.